सध्याच्या धावपळीमध्ये माझ्या कियांकडे माझं लक्षच देणं होत नाही आहे, त्यामुळे थोडंसं बसलं म्हणलं त्याच्यासोबत वेळ घालावं, तर हे त्याची मस्ती अशी सुरूच होती. अहो ऑफिसमधनं आज थोडे लवकरच घरी आले होते, कारण तुम्हाला तर माहिती आहे घराचं पोझिशन भेटलेलं आहे आणि भरपूर कामं आहेत करणारे, आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे आमच्या दोघांना मिळून सगळं करावं लागतं. आणि मग ते आले आणि सोबतच भाजीपाला पण घेऊन आलेले होते. तर माझ्या कियांची इथे गडबड सुरू होती भाजीपाला मला सांगण्याची, मम्मा हे आणले म्हणून, आणि मी माझ्या कामामध्येच होतं. मग बिचारा म्हणला असेल मम्मा तर आपली कामं करते, मग चला हा भाजीपाला आपणच किचनमध्ये नेऊन ठेवूया. त्याच्यासाठी त्याचा धडपडा सुरू होता. त्याच्या जीवापेक्षा जास्त जड झालेला भाजीपाला तो ओढत बडत कसा बसा घेऊन गेलेला किचनमध्ये. असं माझं लेकरू काही ना काही करून मला मदत करत असतं आणि कधी कधी खूप कामं पण वाढून ठेवत असतो असो. आणि त्यानंतर मग राहिलेली कामं मला करून घ्यायची होती. स्वयंपाक वगैरे मी अगोदरच करून ठेवलेला होता. मग घर झाडून काढून घेतले आणि त्याचबरोबर बाहेर कपडे वाळवत घातलेले होते तेही काढून घ्यायची होती मला, कारण मग आल्यावरती ती कामं तशीच पडून राहणार होती. आज खूप सगळी कामं करायची होती, पूजेचं सामान घ्यायचं होतं, कियांसाठी ड्रेस घ्यायचा होता, तसंच आहोंना पण मम्मी पप्पांनी पैसे दिले होते आहेरसाठी. मला तर त्यांनी तिकडे साडी घेतलेलीच होती, म्हणजे घेऊन आलेलेच होते, पण आता आहो आणि कियान राहिलेले होते तर म्हणलं चला, कारण कियानकडे पांढरा शुभ्र ड्रेस नाही आहे. मम्मी त्याला छान ड्रेस घेऊन आलेली, पण पांढरा ड्रेस नव्हता त्याच्याकडे, त्याच्यामुळे म्हणलं चला आता त्याच्यासाठी ट्रेडिशनल ड्रेस बघूया. आणि त्यानंतर थोडीफार ग्रोसरी पण घ्यायची होती, कारण जेवणाची ऑर्डर बाहेर दिलेलीच होती, पण थोडंफार आता पाहुणे आले म्हणल्यावर आपल्याला सामान तर लागणारच होतं. आणि लाईट्स वगैरे घरासाठी बल्ब ते सगळं घेतलेलं. आणि कियांसाठी असं आहोंना तर ड्रेस काही भेटला नाही, कियांसाठी ड्रेस घेतला. आणि कियानला नेहमी सवय पडलेली सगळी अनबॉक्सिंग करायची, त्याचप्रमाणे तो ह्या बॉक्समधनं बल्ब बाहेर काढत होता.
खूप दिवसापासून.
वाट बघत होतो की घर कधी भेटेल, घर कधी भेटेल, आणि ते भेटलंही. आणि त्याची उद्या पूजा आहे, मला तर विश्वासच बसत नाहीये. आता सगळे तर जमले आहे, बघूया आता कशा पद्धतीने सगळा कार्यक्रम पार पडतो, सगळं व्यवस्थित हो एवढीच देवाचरणी प्रार्थना आहे. आणि कियांसाठी हा सुंदर ड्रेस घेऊन आलेलो होतो. व्हाईट असल्यामुळे तिथे काही ट्रायल करता आलं नाही, त्यांना विचारून घेतलेलं, म्हणजे आता शुअर नव्हतं त्याला ती साईज येईल का, त्यांनी तर सांगितलेलं येईल म्हणून. तर असा सुंदर दिसत होता ना माझं बाळ, कारण त्याला पूजेसाठी हा घालायचा होता वंदना वगैरे घेताना. मस्त असा क्यूट दिसत होता. तुम्हाला आवडला का कियांचा ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान आहे, फक्त तीनशे रुपयामध्ये हा ड्रेस भेटलेला. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.